सर्व स्वामी सेवेकरांना श्री Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला हरतालिका कथा याविषयी सांगणार आहे. आपण सर्वजण हरतालिकेचं व्रत करतो. हरतालिकेचं व्रत हे कुमारिका मुली किंवा सुवासिनी स्त्रिया ह्या करू शकतात. हरतालिकेचं व्रत हे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये येते. हरतालिका व्रत ह्या वर्षी दरवर्षीचप्रमाणे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिकाचं व्रत आलेलं आहे. तर ह्या हरतालिके व्रत करण्यापाठीमागं ह्या हरतालिका व्रताची कथा आहे की ह्या व्रताची कथा कोणती आहे तर ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यामध्ये येते आणि हरतालिका हे व्रत माता पार्वतीनं भगवान शंकर हे पती मिळावे यासाठी केले होते. एकदा माता पार्वती आणि भगवान शंकर हे हिमालय पर्वतावर बसले होते. सहज त्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. त्यावेळेला माता पार्वतीनं भगवान शंकरांना विचारले की मी असे कोणते व्रत केले की त्या व्रताच्या पुण्याईने तुम्ही मला प्राप्त झाला. तेव्हा भगवान शंकर हे माता पार्वतीला हरतालिका व्रताविषयी सांगू लागले. माता पार्वतींना लहानपणापासूनच भगवान शंकर हे पती स्वरूपात प्राप्त व्हावे अशी त्यांची खूप इच्छा होती आणि ह्यासाठी माता पार्वतीनं खूप असे तप केले होते, उपासना केली होती. त्यांनी ऊन, पाऊस, वारा हे सर्व सहन करत त्यांनी भगवान शंकरांची उपासना केली होती. तर त्याविषयी ते त्यांना कथा सांगत असतात. भगवान शंकर म्हणाले, ज्या वेळेला पूर्वी तू तप करत होतीस म्हणजेच माझी उपासना करत करत होती तेव्हा तुझ्या वडिलांना तुझी चिंता वाटत होती की आता हिचे लग्न किंवा हिला कोणता वर प्राप्त होईल यासाठी त्यांना चिंता वाटत होती. त्यावेळेला तिथे नारद मुनी आले आणि नारद मुनींनी माता पार्वतीच्या पित्यास सांगितले की भगवान विष्णूंना तुमची कन्या द्यावी असं भगवान विष्णूंनीच नारद मुनींना त्यांच्या माता पार्वतीच्या वडिलांकडे पाठवलेलं असतं. त्यावेळेला माता पार्वती हे सर्व बघते आणि त्यांचे वडील त्यांना ह्याविषयी सांगतात की तुला आता आम्ही भगवान विष्णूंना विष्णूंसोबत तुझा विवाह आम्ही करणार आहोत. त्यावेळेला माता पार्वती खूप संतापते, ती ती चिडते आणि त्यावेळेला ती दूर अरण्यात निघून जाते. त्यावेळेला तिथं तिची सखी येते. ती सखी तिला विचारते की विषय विचारते. त्यावेळेला ती सर्व हकीकत आपल्या सखीला सांगते की मी लहानपणापासूनच भगवान शंकरांची उपासना केलेली आहे, भगवान शंकरांची पूजा केलेली आहे. मी लहानपणापासून भगवान शंकर हे मला पती स्वरूपात मिळावे यासाठी तप करत आलेले आहे, उपासना करत आलेले आहे आणि माझे वडील भगवान विष्णूंना मला देण्यास विवाह करण्यासाठी ते तयार आहेत, पण मला हा विवाह मान्य नाही. यावर तिची सखी तिला उपाय सांगते. त्यावेळेला माता पार्वती हे अरण्यात जाते. तिथे एक गुहा, त्यावेळेला त्या अरण्यामध्ये गुहा होती आणि त्या गुहेमध्ये माता पार्वतीनं मात माता पार्वतीनं भगवान शंकरांचे शिवलिंग हे माता पार्वतीसह स्थापित केले आणि त्या दिवशी तिनं दिवसभर अगदी निर्जली व्रत केले. म्हणजे पाणी काहीसुद्धा न खाता पिता एकदम निर्जली व्रत दिवसभर तिनं कडक उपवास केला. त्या दिवशी अगदी कडकडीत ती उपवास करते, रात्री ती जागरण करते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिची पूजा पाहून, तिची उपासना पाहून, तिची सर्व सेवा बघून भगवान शंकर हे तिच्यावर प्रसन्न होतात आणि ते हिमालय पर्वतावरून ते माता पार्वतीसमोर प्रसन्न होतात आणि ते माता पार्वतीला विचारतात की तुझी इच्छा काय आहे, तू हे व्रत जे केलं आहेस ते करण्यापाठीमागं तु तुझी कोणती इच्छा आहे. त्यावेळेला माता पार्वती भगवान शंकरांना सांगते की तुम्ही मला माझे पती म्हणून हवे आहेत. त्यावेळेला भगवान शंकर हे ही गोष्ट मान्य करतात आणि त्यानंतर तिथून ते म्हणजे तिथून ते अदृश्य होतात भगवान शंकर. त्याच वेळेला माता पार्वतीचे वडील तिथे येतात आणि ते सर्व तिला गोष्टी विचारतात. त्यावेळेला ती सर्व सांगते की मला भगवान विष्णूसोबत विवाह करणे मान्य नाही, मी लहानपणापासूनच भगवान शंकरांची सेवा उपासना करते आणि मला लहानपणापासूनच भगवान शंकरच हे पती म्हणून हवे आहेत. त्यानंतर जे तिनं उपवास केला असतो किंवा जे तिनं हरतालिकेचं व्रत केलं, जी तिनं पूजा केली, त्या सर्व गोष्टी आणि ज्या वेळेला भगवान शंकर तिला प्रसन्न झाले हे सर्व गोष्टी ती आपल्या पित्यास सांगते. त्यावेळेला तिचे पि तिचे वडीलसुद्धा ह्या गोष्टी मान्य करतात आणि एक शुभ मुहूर्त पाहून ते भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह करतात. अशी ही हरतालिकेची कथा आहे. अगदी सोपी कथा आहे हरतालिका व्रताची. तर अशी ही हरतालिका व्रताची कथा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगितली. हरतालिका हे व्रत अगदी सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ असे व्रत व्रत आहे आणि भगवान शंकरांनी आणि माता पार्वतीनं स्वतः सांगितलेलं आहे, जी पण कुमारिका मुलगी हे व्रत अगदी मनापासून श्रद्धेनं करते तिला जो वर हवाय तो वर नक्कीच मिळतो. आणि जी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत अगदी श्रद्धेने मनापासून करतात त्यांच्या पतीचं आयुष्य वाढत जाते. यासाठी प्रत्येकाने हरतालिका व्रत हे नक्कीच करावं. हरतालिका व्रत हे जेव्हा माता पार्वतीनं केलं होतं तेव्हा तिनं ते व्रत निरंकार केलं होतं. ह्या व्रतामध्येच असं लिहिलेलं आहे की दिवसभर अगदी निरंकार राहून उपवास करा किंवा कडकडीत तुम्ही उपवास करा आणि रात्री जागरण करा. ह्या व्रताचा हाच नियम आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपल्याला आत्ता सध्या तरी परिस्थितीनुसार किंवा कुणाला काही प्रॉब्लेम असतील ह्यानुसार सर्वांनाच असं कडकडीत किंवा निर्जला व्रत करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की हरतालिका व्रत हे जेव्हा आपण करतो त्यावेळेला त्या व्रतामध्ये फक्त तुम्ही दूध, फळं ह्याचं सेवन करा. तुम्हाला ह्या व्रतामध्ये तिखट, खारट कोणताही पदार्थ सेवन करायचा नाही.
तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही फळाहारच ह्या उपवासासाठी सेवन करा. प्रत्येकाने हे व्रत अगदी मनापासून करा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हरतालिका ह्या क कथेविषयी थोडक्यातच माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री Swami Samarth.